मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. बघू शकता, इथे आपण एक पंजासारखं बनवलं, उखरीसारखंच बनवलेलं आहे, पण आपण स्वस्तात आणि टिकाऊ वस्तू बनवलेली आहे. एकदम हलक्या ह्याच्यात आपण भंगारातून सामान घेऊन, काही आपल्याजवळ सामान घेऊन अशा पद्धतीने आपण हे तयार केलेलं जुगाड बघू शकता. अशा प्रकारे आपलं जुगाड बनवलेलं आहे. काय वापरले बघू शकता, एक अँगल वापरला पतला, खूप जाड नाही घेतला, खूप पातळी साधारणपणे अँगल घेतलेला आहे. हे सळाखा आहेत, सळाखा आपल्या जवळचा आहे. हा पाईप जो दिसून हा आपण GA pipe घेतलेला. हा जो GA pipe दिसून आहे तुम्हाला, आपण हा भंगारातून घेतलेला आहे किलोप्रमाणे. मग एक दुसरा सुद्धा तुम्हाला दाखव, हे तसं आपण बनवून घेतलं. कोणचं लहान झालं आहे, कोणचं मोठं झालं आहे, किंचित थोडा फरक आहे दोन्ही याच्यात, बाकी काहीच नाही. सर्व सेम आहे, बाकी काहीच नाही आहे. अँगल सळाखा आपल्याजवळचा, सळाखा फक्त आपल्याजवळचा अँगल आपण विकत घेतलेला आहे. ते पण आपण हे जुगाड तयार केलेलं आहे. हा पाईप पाहू शकता. मग हे काम कसं करते ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो आहे, बघू शकता. हे आता ते हे कसं काम करते दाखवतो. आता आपण हे असं असं आता मी एका हाताने व्हिडिओ बनवतो, एका हाताने जमा करून बघू शकता. अशा प्रकारे आपलं जमा होते. ढीग लावून तुम्ही हे करू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपण अशा प्रकारे जमा झालेला हे इथे आपलं खाली केलेलं आहे आपण. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो, पण माणसाने जमा करून ठेवलेलं आहे. हे बघ, तसेच बनवले. याचा खर्च झाला पहिले आपली चुकी झाली होती. पहिल्यांदा आपलं चुकलं होतं, आपण काय केलं होतं, हलके पाईप वापरले होते आणि हे जे काही सपोर्ट दिसून आलेलं आहे हे सपोर्ट आपण दिले नव्हते, पतले पाईप वापरले होते, म्हणून त्याच्यामुळे हे आपलं पहिल्या वेळेस नुकसान झालेलं होतं. म्हणजे हे जे म्हणतायत हे वाकून जाय आपले दांडा स्ट्रक्चर बरोबर खालचा बरोबर, पण मग आपण ह्याच्यात गेलो, हार्डवेअरमध्ये गेलो, जिथं लोहा लोखंड मिळते तिथे अँगल, तिथं आपण पाहायला गेलो तर आपल्याला अँगल म्हणा, पाईप म्हणा, चौकोनवाला म्हणा, गोलवाला म्हणा, आपल्याला 68 रुपये किलो प्रमाणे होता. हां, हेच जर पाईप आपण GI pipe जर भंगारात घ्यायला गेलं तर आपल्याला 50 रुपये किलोप्रमाणे पडलेला आहे. समजा आपण 4 बनवून घेतलेले आहेत. आपल्या इथं चौघं माणसं काम करून आहेत, आपण 4 बनवून घेतलेले आहे. 4 हिशोबाने धरून घ्या, 4 बनवणे सध्या आपण 3 वापरीत आहे, एक वापरीत नाही आहे. आपल्याला किलोप्रमाणे पडलेलं आहे. पाईपचा खर्च धरून घ्या. आता समजा मला 4 घ्यायला गेलं, 4 पाईप घेतली जी आहे, आपल्याला 220 रुपये खर्च आला 4 पाईपचा. असे GI pipe हे लहान मोठे आहेत जरा, पण 4 घेतला, त्याचा खर्च आला आपल्याला 220 रुपये. प्लस सळाख आपल्या घरचे असल्यामुळे त्याचा खर्च वाचला. अँगलचा खर्च आला आपल्याला धरून घ्या 100 रुपये अँगल धरून घ्या, 100 रुपये आपला पहिला जो बनवला जातो तो आपल्याला आला होता 500 रुपये खर्च. 500 धरून घेऊ, चुकल्यानंतर आपण परत आपण दुरुस्त केलेला आहे. तिचा खर्च धरा, याचा धरा 220 रुपये पाईपचा, वेल्डिंगचा धरून घ्या 150 रुपये, असा करून आपल्याला आला 200 700 प्लस धरून घ्या हे 150 म्हणजे 960 रुपये, 970 रुपये आपल्याला खर्च आला. हो, 970 धरून घ्या, कारण की आपण पेट्रोलही धरू, आपण येण्या जाण्याची मेहनत आपली तेही धरावं लागेल ना, गाडीचं पेट्रोल वगैरे ते जर धरलं तर आपण 970 रुपये आपल्याला खर्च आलेला आहे. आणि हे जे काही आपल्याला इझी काम होते, म्हणजे वेळ वाचून राहिलेला आहे आपला. जिथं आपल्याला पण 1-2 दिवस जाय माणसाच्या वेळेनं 2 ते 3 दिवस लागेल, तिथं आपल्याला एका दिवसात आपलं काम होऊन आलेलं आहे. पूर्ण हे पुंजाणे वगैरे म्हणा पूर्ण जमा करून जाऊन आपण हे एका दिवसात काम करून आलेलं आहे. आपल्याला एवढा प्लॉट आपल्या एका दिवसात तयार झालेला आहे. एका दिवसात आता इकडे आपल्या जाळणंसुद्धा चालू आहे, बाकी पुंजाणे जळूनसुद्धा राहिलेलं आहे. हे जर तुम्हाला जर जुगाड आवडलं असेल.
तुम्ही जर पहिलेच जर आपण अजून त्यात सुधारसुद्धा करू शकतो. त्याचे जुगाडमध्ये आपण सुधार म्हणजे बदल वगैरे करू शकतो. नवीन पद्धतीने आपण तयारसुद्धा करू शकतो. हे जुगाड कसं केलं, काय केलं याच्याबद्दल माहिती दिली डिटेलमध्ये. हे आपण वेल्डिंगवाल्यापासून करून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या इथं जे भंगार पाहू शकता, GI pipe काय किलो पडते, काय तुम्हाला स्वस्त पडते तेही घेऊ शकता. जे अँगल वापरते तिथं तुम्हीसुद्धा GI pipe वापरू शकता. असं काही नाही. त्याच्या सळाखेला आपण ते सुद्धा करून घेतो. पाजवून जसे लोहार राहते, लोहार पण पाजूनसुद्धा घेऊ, म्हणजे बारीक आणि नोकीलेसुद्धा करून घेऊ शकता. हे जर व्हिडिओ जुगाड व्हिडिओ आवडला तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन माहिती पाहिजे. बेल आयकॉनने क्लिक करून तुम्हाला व्हिडिओ टाकल्याबद्दल तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. धन्यवाद.